नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत पुढच्या बहात्तर तासात तुमची ऊर्जा कशी असेल. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता यामध्ये एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. पहिलं कार्ड आहे टू ऑफ पेंटॅकल, पुढचं कार्ड आहे the moon, त्याच्या पुढे आहे seven of wand, four of वॅ four of cup, the fool, high priestess, nine of sword आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे the emperor. आपण इथे पुढच्या बहात्तर तासांची ऊर्जा पाहत आहोत आणि बरीचशी कार्ड्स जी आहेत ती तुमच्या संघर्षाला दाखवतायत. तुम्ही थोडेसे चिंता करत आहात, एखाद्या गोष्टीबाबत जास्त विचार करताना तुम्ही दिसत आहात.
त्यामुळे तुमचा दोन गोष्टींमध्ये तुमची कसरत होतीये. शिवाय तुम्हाला थोडासा निर्णय घेण्यामध्ये संघर्ष होतोय. ही कार्ड सांगतायत की तुमची ऊर्जा द एम्पररची आहे. बॉ बॉटम ऑफ the डेकचं कार्ड एम्पररचं आहे. याचा अर्थ की तुमचं स्वतःचा तुमचा व्यवसाय असू शकतो किंवा असं काहीतरी आहे जिथे तुम्ही महत्वाची भूमिका करत आहात, तुमच्या हाताखाली माणसं आहेत किंवा तुम्ही इतरांना मार्गदर्शन करत आहात आणि तुमच्यावर खूप सारी जबाबदारी आहे. अशी जी तुमची ऊर्जा आहे, एखादं प्रोजेक्ट तुम्ही हातात घेतलाय तर तुम्ही इतरांना मार्गदर्शन करणार आहात आणि त्या टीमचे तुम्ही लीडर आहात. त्याप्रमाणे ही तुमची ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा सांगते की ज्या काही जबाबदाऱ्या आहेत कामाच्या त्या तुमच्यावर जास्त असल्यामुळे ती जबाबदारी व्यवस्थित पार पाडावी अशी जी तुमची इच्छा आहे, सगळं कसं व्यवस्थित व्हावं हे हा तुमचा स्वभाव आहे. आणि यामुळे सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी बरोबर परफेक्ट व्हाव्यात हा जो तुमचा आग्रह आहे त्यामुळे थोडासा इथे संघर्ष दिसतोय. आणि ह्या एम्पररच्या कार्डच्या खाली जी कार्ड्स आहेत ती आहेत टू ऑफ सॉर्ड्स आणि पेज ऑफ कप आणि नाईट ऑफ पेंटॅकल. तर ही कार्ड्स काय सांगतायत की तुम्हाला तुमची अंतर्ज्ञान शक्ती अगदी योग्य मार्गदर्शन करत आहे. तुम्ही जिथे कुठे दोन विचारांमध्ये काय करू या प्रश्नचिन्हात आहात तर तिथे तुम्हाला हे समजलं पाहिजे की तुम्ही एक नवीन सुरुवात केलेली आहे. तुम्ही जे काही नवनिर्मिती करत आहात त्यामध्ये तुम्हाला तितका अनुभव नसल्यामुळे तो अनुभव तुम्हाला घ्यायचा आहे. जे काही तुम्ही करत आहात त्यामध्ये थोडंसं चुकेल किंवा गोष्टी अगदी बरोबर होतील हा जो तुमचा आग्रह आहे त्यासाठी जो तुमचा प्रयत्न चाललाय तो प्रयत्न चांगला आहे, पण ते तसंच व्हायला हवं नाहीतर मग चिंता करत राहता. ही जी स्थिती तुमची होतीये तिथे तुम्हाला ब्रह्मांड सांगत आहे की हळूहळू त्यातूनच शिकणार आहेत. तुम्ही त्या गोष्टी जसजशा करत जाल त्यातून तुम्हाला कळेल की आपण अधिक चांगलं कसं करू शकतो. त्यामुळे हा संघर्ष आता तुम्हाला टाळायचा आहे आणि तो टाळण्यासाठी काय करायला हवं, तर पहिलं कार्ड आहे तुमचं टू ऑफ पेंटॅकलचं. दोन गोष्टींमध्ये जर तुमची कसरत होतीये तर तुम्हाला ते संतुलन ठेवण्यासाठी स्वतःला संतुलित ठेवणं महत्त्वाचं आहे. मूनचं कार्ड सांगतंय की निर्णय घेणं अवघड जातंय. ही तुमच्या मनाची अशी स्थिती आहे की जे नकारात्मक झालंय तर तिथे नकारात्मक होण्याचं काय कारण? तुम्ही नवीन गोष्ट जर करत आहात किंवा तुमच्यावर एखादी जबाबदारी आहे म्हणून त्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडता याव्यात यासाठी तुम्ही प्रयत्न करणं चांगलं आहे, पण त्यासाठी संघर्ष तुमचा का होतो? कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट अगदी परफेक्टच झाली पाहिजे हा हट्ट धरता आणि त्यामुळे तुमचा संघर्ष होतोय. त्यामुळे तुम्ही उदास पण पटकन होता की आता हे जमत नाहीये. तर तिथे तुम्हाला सांगितलं जातंय की फुलचं कार्ड सांगतंय तुम्ही सुरुवात करा, एक विश्वास ठेवा की आता हळूहळू होणार आहे. तुम्ही जर प्रयत्न करताय तर त्यातून पुढे नक्कीच चांगलं होणार आहे आणि तुमच्या प्रयत्नांना परमेश्वर सुद्धा साथ नक्की देईल. हाय प्रिस्टेसचं कार्ड सांगतंय की संतुलन महत्वाचं आहे आणि तुमचं तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला अचूक ओळखते, ती तुम्हाला बरोबर मार्गदर्शन करते, तेव्हा ती काय सांगते ते ऐका. नाईन ऑफ सॉर्ड्सचं कार्ड शेवटी आहे. हे कार्ड सांगतंय की तुम्ही या स्थितीमधून बाहेर पडू शकता जर तुम्ही तुमची अंतर्ज्ञान शक्ती काय सांगते हे ऐकलत आणि वास्तव काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न केलात. कारण वास्तव तेवढं अवघड किंवा परिस्थिती इतकी बिकट नाहीये, पण तुम्ही डोळ्यांवर हात ठेवलेला आहे, तुम्ही अतिविचार करताय, त्यामुळे तुम्हाला चिंता वाटत आहे.
तुम्हाला इथे ह्या स्थितीमध्ये बदल होण्यासाठी काय करायला हवं? टू ऑफ सॉर्टचं कार्ड आहे. टू ऑफ सॉर्टचं कार्ड सांगतं की तुम्हाला दोन गोष्टींमध्ये संतुलन ठेवायचंय आणि तुमची अंतर्ज्ञान शक्ती जे सांगते ते ऐकायचंय. संतुलन ठेवता आलं तरच तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीचं ऐकू शकता, कारण ती तेव्हाच योग्य मार्गदर्शन करू शकेल जेव्हा तुम्ही संतुलित आहात. पण तुम्हाला जर वाटलं की तुमचं संतुलन बिघडलंय तर मात्र तुम्ही ध्यान करणं महत्त्वाचं आहे, स्वतःसाठी वेळ काढणं महत्त्वाचं आहे. नाईट ऑफ कप कार्ड सुद्धा बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे, किंग ऑफ कप. म्हणजे तुम्ही इतरांची काळजी घेणं जाणता, इतरांना प्रेम देणं जाणता, पण आत्ता तुम्ही जबाबदाऱ्या अस फार वाटतायत तुम्हाला आणि त्यामुळे त्याचं टेन्शन तुम्हाला आलेलं आहे. ती चिंता, तो अतिविचार तुम्ही करत आहात. या बहात्तर तासात काही विशेष होणार आहे का? टेम्परन्सचं कार्ड आहे. विशेष होऊ शकतं जर तुम्ही ठरवलं तर. सेवन ऑफ सॉर्टचं कार्ड काय सांगताय की नकारात्मक ऊर्जेपासून दूर व्हा, स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही करू शकाल आणि ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्यातून तुम्ही कसं करू शकाल याकडे लक्ष द्या. त्याच्या पुढचं कार्ड आहे थ्री ऑफ वँड. हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्की यश मिळेल याची गॅरंटी हे कार्ड देतं. हे कार्ड सांगतं की तो उत्साह काम करण्याचा तुमच्याकडे आहे. तुम्हाला माहिती आहे की तुमचं ध्येय काय आहे आणि ते खूप मोठं स्वप्न आहे हे सुद्धा लक्षात येतं ह्या कार्डवरून. त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करत आहात. फक्त तुमचे जे प्रयत्न आहेत त्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट परफेक्ट व्हावी, हा जो आग्रह आहे तो जर तुम्ही थोडासा बाजूला ठेवलात आणि जे काही चुकतंय त्यातून शिकत गेलात तर तुम्हाला सोपं होईल.
हे कार्ड काहीतरी सांगतंय. तर काय होईल? तर तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल, समृद्धी तुम्ही आकर्षित कराल आणि संपर्क तुमचा वाढेल इतरांबरोबर. हे कार्ड हे सुद्धा सांगतं की तुम्ही जे काही काम करत आहात त्यामध्ये विस्तार होऊ शकतो. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.